चिपरीत आनंदाचा पाऊस, चाळीस वर्षाचा पाण्याचा वनवास संपला. चिपरी ग्रामपंचायतच्या जलजीवन मिशन अंतर्गत प्रयत्नांना यश आलं असून चाळीस वर्षापासून पाण्याच्या समस्येने त्रस्त असलेल्या चिपरीतील नागरिकांचा वनवास संपला आहे. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर पूर्वमळा भाग आणि बेघर वसाहतीतील नवीन पाण्याच्या टाकीतून पाणी पुरवठा सुरू करण्यात आला.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. या कार्यक्रमाचे उद्घाटन सरपंच दीपिका नितीन परीट यांच्या हस्ते झालं. पाणी मिळाल्याच्या आनंदात महिलांनी घरोघरी गारवा आणून जलकुंभाची पूजा केली. यावेळी बोलताना ग्रामपंचायत सदस्य विश्वजित कांबळे यांनी सांगितलं की पाण्याच्या प्रश्नावर राजकारण करणाऱ्यांना जनतेने नाकारलं आहे. विरोध करणाऱ्यांनाही आता याच टाकीतील पाणी प्यावं लागेल. माजी सरपंच सुरेश भाटी यांनी जुन्या पाणी पुरवठा योजनेतील त्रुटींवर प्रकाश टाकला आणि विश्वजित कांबळे यांच्यासारख्या तरुणांना संधी देण्याचं आवाहन केलं. महिलांनी विश्वजित कांबळे यांचा सत्कार केला आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा शब्द दिला. या कार्यक्रमाला माजी सरपंच निर्मला कोळी, धोंडीराम कांबळे, संजय कांबळे, सुनील लिमिये, नितीन परीट, राजीव कोळी, महावीर पाटील, राजीव पांडव, राजेंद्र भानुसे, विश्वनाथ पुजारी, तुकाराम राजपूत, किशोर कांबळे, सूरज कांबळे आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.